नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या my small business या यूट्यूब चॅनलवर. आपण नवीन साडी विकत घेत असताना आधी हे जाणून घेत असतो की सध्याची ट्रेंडिंग साडी कुठली आहे आणि आपण साडी विकत घेत असताना फक्त साडीचे पॅटर्न किंवा डिझाईन न बघता साडीचे फॅब्रिक कोणते आहे हे सुद्धा आपण सर्वात आधी जाणून घेत असतो. या फॅब्रिकमध्ये linen, cotton, organza, chiffon, crepe अशा सर्व फॅब्रिकच्या वेगवेगळ्या नवनवीन पॅटर्नच्या साड्या आपल्याला बघायला मिळतात. या सर्व साड्यांमध्ये आता Jimmy Choo या फॅब्रिकची साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. स्टायलिश व ट्रेंडी दिसण्यासाठी आता सर्व महिला Jimmy Choo साडीला खूप पसंती देत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Jimmy Choo या साडीचे वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. Pure soft Jimmy Choo silk sari आणि या साड्यांमध्ये ब्युटिफुल हँड खादी आणि पूर्ण साडींवर बुट्टा वर्क केलेले आहे. तसेच या साड्यांमध्ये काही ठराविक साड्यांमध्ये स्टिच पॅडेड ब्लाऊज सुद्धा आहे व ते ब्लाऊज आपण आपल्या साईजनुसार कमी जास्त अल्टर करून घेऊ शकतो. तर अशा ब्युटिफुल साड्या घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी माझ्या चॅनलवर वेगवेगळे नवीन साड्यांचे फोटो तुमच्यासोबत शेअर करत असते. धन्यवाद.